सुखाची जनती नाही आधी अंती अवसान. ऐका ना दादा नो, नुसता एखादा घरातला व्यक्ती जाऊ द्या ना, त्याची धर्मपत्नी म्हण मयो काय झालं तुला, इतूट असला का, आता तरी डोळे उघडा ना. आता खरंच त्यांनी तुमच्या मम्मी पप्पाची शपथ, त्यांनी जर डोळे उघडून बघितलं तर एक तरी थांबन का? ही तर रांगत पडन सगळ्याला तुडीत. ऐका रे दादांनो, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया म्हणती हाय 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 यमधर्म यमधर्म. ऐका रे दादांनो, इथं जन हे सुखाची दिल्या घेतल्याचे. अरे शाळेमध्ये आम्हाला लघुकोन काटकोन चौकोन त्रिकोण सगळं शिकवलं सर, पण आपलं कोण नाही शिकवलं. आपलं कोण शिकवित? फक्त परिस्थिती. आणि मग त्यावेळेला आठवतो तो देव. थोडं लक्षात ठेवा दादांनो. म्हणून त्या देवाला आपलंस त्या गोपिकांनी केलं होतं, म्हणून त्याची काळजी देवाला होय भक्ती केला तैसा. आणि मग देवाला काळजी वाटली, मथुरेतल्या सगळ्या गवळणी हसू लागल्या. आणि मग त्यावेळेला ज्या वेळेला दुडिया माझारी कानोबा झाला सेभारी, अरे जगाचा मायबाप त्या माठातून बाहेर आला आणि त्या सगळ्या गोपिकांनी बघितले आणि हात जोडले दादांनो. परिपूर्ण तमसाक्षात श्रीकृष्ण नान्येवही एक कारमार्थमागत्य कोटी कार्य चकार. हा एका कार्यासाठी आले देव या भूतलावर, एकशे पंचवीस वर्ष राहिले, पण कोटी कार्य करून गेले. त्यातलं एक कार्य गोपिकांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभे. विठाला.